नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 116, पुस्तक क्रमांक 5, शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. शालेय क्रीडांगण. शाळेस प्रशस्त क्रीडांगण असावे ही अपेक्षा रास्त आहे, परंतु विद्यार्थी संख्येप्रमाणे आवश्यक असलेले प्रशस्त क्रीडांगण फारच कमी शाळांकडे असते. क्रीडांगणाबाबतची ही वस्तुस्थिती फारशी समाधानकारक नसली तरी शाळांना उपलब्ध असणाऱ्या क्रीडांगणाचा नियोजनपूर्वक वापर केल्यास जास्तीत जास्त विद्यार्थी व समाजातील अन्य व्यक्तींना क्रीडांगणाची सुविधा उपलब्ध करता येईल. शालेय क्रीडांगणाच्या अधिकतम वापरासाठी पुढील योजना व कार्यक्रम योजता येतील. 1. शाळेच्या वेळापत्रकात शारीरिक शिक्षणासाठी योग्य तरतूद करावी. खेळांच्या तासांचे वेळापत्रकात योग्य नियोजन करावे. 2. शारीरिक शिक्षणासाठी योग्य प्रशिक्षित शिक्षक नेमावे. 3. क्रीडा प्रवृत्ती ही शालेय मुलामुलीत निसर्गतःच असते. खेळात एक सुखद संवेदना असते. योग्य मार्गदर्शनाची व क्रीडा प्रकारांची उपलब्धता करून दिल्यास क्रीडा प्रवृत्तीचा फायदा शैक्षणिक कार्यात होईल व शिक्षणाचे कार्यही चांगले होईल. 4. क्रीडांगणावर विविध क्रीडा प्रकारांसाठी मैदाने कायमस्वरूपी आखलेली असावीत. 5. क्रीडा प्रकारानुसार प्रत्येक क्रीडा प्रकारास स्वतंत्र मैदान असावे, परंतु उपलब्ध जागा कमी असल्यास एकाच मैदानात विविध क्रीडा प्रकारांची मैदाने आखता येतील. उदाहरणार्थ, क्रिकेटसारख्या खेळास मोठे व प्रशस्त मैदान असल्यास त्याच मैदानात खो खो, कबड्डी, लंगडी इत्यादी खेळांचे मैदाने आखता येतील. वेळापत्रकात क्रिकेट व अन्य खेळ एकाच वेळी खेळता येणार नाहीत याची काळजी घ्यावी. वेळापत्रकात त्यास वेगळा वेगळा वेळ दिल्यास खेळाचे योग्य नियोजन होईल. 6. क्रीडांगण क्रीडा प्रकार चालू असताना प्रशिक्षित तज्ज्ञ शिक्षकांबरोबर इतर शिक्षकांनी व मुख्याध्यापकांनी दररोज काही वेळ उपस्थित राहावे. मुलांच्या खेळास भाग घ्यावा, त्यांना मार्गदर्शन करावे आणि योग्य उत्तेजन द्यावे. 7. वैयक्तिक व सांघिक क्रीडा स्पर्धा शाळेत घेतल्या जाव्यात. विजयी विद्यार्थ्यास योग्य पारितोषिके दिली जावीत. 8. आंतरवर्गीय व आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करावे. तसेच तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर व राज्य पातळीवर होणाऱ्या क्रीडा स्पर्धांसाठी शाळेने संघ पाठवून सहभागी व्हावे.
9. मुलींची शारीरिक वाढ आणि शारीरिक सामर्थ्य लक्षात घेऊन मुलींकरिता काही खेळ निराळे असावेत. 10. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या शारीरिक शिक्षणातील प्रगतीची नोंद घेतली जावी, तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांची प्रगती नोंदविण्याचे कार्ड असावे. 11. राष्ट्रीय छात्र सेना म्हणजे NCC, Baalveer व वीरबाला चळवळ म्हणजे स्काउटिंग आणि गायडिंग यांची व्यवस्था शाळेत केली जावी. 12. ज्या शाळांना क्रीडांगण उपलब्ध नाही अशा शाळांना ज्या शाळांकडे प्रशस्त क्रीडांगण आहे त्यांनी आपले क्रीडांगण वापरण्यास द्यावे. 13. समाजातील सेवाभावी संस्थांमार्फत घेण्यात येणाऱ्या क्रीडा स्पर्धांसाठी शालेय क्रीडांगण उपलब्ध करून घ्यावे. 14. शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांच्या बरोबरच समाजातील अन्य मुले व प्रौढ यांनाही क्रीडांगण सुविधा शाळेने पुरवावी. त्यासाठी नियोजनबद्ध वेळापत्रक असावे.